जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Subhav प्रबोधिनी पोलीस भरती व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र सांगोला या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही म्हणत असाल की सर आपल्या अकॅडमीचं नाव Subhav career academy आहे, तुम्ही Subhav प्रबोधिनी कसं काय बोलला? तर तुम्हाला मला सांगायला आवडेल, तर आपला 2 मार्च या दिवशी Subhav career अकॅडमीचा तिसरा वर्धापन झाला आणि त्याच्यामध्ये आपल्या Subhav career अकॅडमीचे संस्थापक भरत अण्णा शेळके, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त, यांनी एक मोठी घोषणा केली की आजपासून Subhav career academy नसेल, Subhav प्रबोधिनी पोलीस भरती व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र असेल. आज व्हिडिओ बनवण्याचं एक कारण आहे की तुम्हाला तर माहिती आहे की मी प्रत्येक व्हिडिओ हे मुलांच्या कमेंट्सनुसार किंवा मुलांच्या मागणीनुसार बनवतो. याच्या आधी पण आपण पोलीस भरतीबाबत बरेच व्हिडिओ बनवलेत. पोलीस भरती कधी लागेल हे पण व्हिडिओमध्ये सांगितलं गेलेलं आहे. परंतु जे काय आता नवीन विद्यार्थी आहेत, आता सध्या 12वीचे पेपर लास्टच्या टप्प्यात आहे, ते पेपर झाल्यानंतर बरीच मुलं ह्या महाराष्ट्रातील ह्या क्षेत्राकडे वळणार आहेत पोलीस भरतीच्या. त्या मुलांचे बरेच कमेंट्स आल्या, बरेच फोन आले की सर पोलीस भरतीबाबत आम्हाला योग्य मार्गदर्शन पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ आहे. आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही स्किप करत असाल तर तुम्हाला हा मुळातच व्हिडिओ समजणार नाहीये. आणि जे कोणी पोलीस भरती करण्यासाठी इच्छुक आहेत आणि 12वी नंतर पोलीस भरती करत आहोत त्यांच्यासाठी योग्य व्हिडिओ राहील हा. बरीच मुलं गुगलला सर्च करतात, युट्यूबला सर्च करतात की भरती करण्यासाठी किंवा पोलीस भरती होण्यासाठी काय कायची कशा कशाची आवश्यकता असते, हेच मलाही त्यांनी मागणी केलेली आहे. परंतु मी माझ्या भाषेमध्ये मी तुम्हाला सर्वांना सांगतोय की पोलीस भरती करायची असेल तर त्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता असते. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट असेल तुमचं शिक्षण, त्याच्यानंतर असेल तुमची शारीरिक चाचणी, त्याच्यानंतर असेल तुमची वयोमर्यादा, त्याच्यानंतर असेल तुमची मैदानी चाचणी, त्याच्यानंतर असेल तुमची लेखी परीक्षा. म्हणजे आपण आज 5 मुद्द्यावरती बोलणार आहोत. जे 12वी झालेले विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी योग्य असेल हे. जर पोलीस भरतीचा अर्ज करायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला शिक्षणाची गरज आहे. शिक्षण असावं तुमचं 12वी पास, आणि 12वी पास तुम्ही कोणत्याही शाखेतून असाल तरी चालेल, परंतु तुम्ही 12वी पास असावा. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की 12वी आर्ट नाही मी, 12वी सायन्स नाही मी, 12वी मी कॉमर्स मधून केलेली, 12वी मी एक्सटर्नल केलेलं आहे, मग आम्ही पोलीस भरतीला अर्ज भरू शकतो का? मी सर्वांच्या मनामधली शंका दूर करतोय की तुम्ही कुठल्याही शाखेतून जर का 12वी पास असाल तर तुम्ही पोलीस भरतीला आवेदन अर्ज करू शकता. फक्त तुम्हाला वयाची मर्यादा जर म्हणायला गेलं तर तुम्हाला 18 वर्ष पूर्ण पाहिजे. जर तुम्हाला 18 वर्ष पूर्ण असेल, कोणत्याही शाखेतून तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही पोलीस भरतीला आवेदन अर्ज करू शकता.
टक्केवारीची मर्यादा नाहीये. जर तुम्हाला 35% जरी मार्क असतील तरीही तुम्ही पोलीस भरतीला आवेदन अर्ज करू शकता. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षण कळालं, पोलीस भरती द्यायची असेल तर आपण 12वी पास असावं, कोणत्याही शाखेतून असावं. वयाची मर्यादा बघितली तर आपण 18 वर्ष आपल्याला पूर्ण असावं. 18 वर्ष पूर्ण असल्याशिवाय तुम्हाला पोलीस भरतीचा आवेदन अर्ज करता येत नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट असेल याची शारीरिक चाचणी. तर शारीरिक चाचणी म्हणजे काय, तुमची पोलीस भरती करण्यासाठी तुम्हाला पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर उंची पाहिजे. पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर उंची पाहिजे आणि महिलांसाठी 155 सेंटीमीटर पाहिजे. आणि पुरुषांना त्याच्यामध्ये शारीरिक चाचणीमध्ये तुमची छाती ही चेक केली जाते, त्याला आपण चेस्ट म्हणतो. छाती तुमची न फुगवता 79 सेंटीमीटर फुगली पाहिजे आणि तुमची छाती फुगवून 5 सेंटीमीटर त्या छातीचा घेर फुगला पाहिजे. म्हणजे तुमची न फुगवता 79 आणि फुगवून 84 छाती तुमची भरली पाहिजे. त्याच्यामध्ये जर चालक पोलीस या पदासाठी जर आवेदन अर्ज करायचा असेल तर पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर हाईट आहे, परंतु इथं महिलांसाठी थोडीशी हाईट मध्ये थोडीशी वाढ केली. जसं पोलीस शिपाईसाठी 155 सेंटीमीटर हाईट आहे, तशी महिलांना चालकसाठी 158 सेंटीमीटरची गरज आहे. त्याच्यामध्ये दुसरा घटक येईल तुमचा SRPF. SRPF या पदासाठी अर्ज करायचा असेल तर ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पुरुष वर्गच अर्ज करू शकतो आणि त्या आवेदन अर्जासाठी तुम्हाला 168 सेंटीमीटर हाईट पाहिजे तुमची, म्हणजे उंची पाहिजे. पोलीस भरतीला 165 आहे आणि SRPF ला तुम्हाला 168 सेंटीमीटर तुमची उंची पाहिजे. तिथं पण सेम असं येईल छातीचं, तुमची न फुगवता 79 सेंटीमीटर छाती बसली पाहिजे आणि फुगवून 84 झाली पाहिजे, म्हणजे तुमची 5 सेंटीमीटर छाती फुगली पाहिजे. तर आपण हे तुम्हाला समजलं. तर आता वयोमर्यादाकडे वळूया. मी मगाशी सांगितलं तुम्ही बेसिक 18 पासूनच चालू करू शकता. कुठलाही प्रवर्ग असेल तर तुम्ही 18 वर्ष पूर्ण असेल तरच पोलीस भरतीचा आवेदन अर्ज करू शकता. आता ह्याच्यामध्ये काय प्रवर्ग येतात तर मग त्यांना किती वर्षाची सूट दिलेली आहे, कशा पद्धतीचं आहे, याच्यामध्ये थोडंसं ते येतं. जर खुला प्रवर्ग म्हटलं आपण, त्याला आपण ओपन म्हणतो, तो 18 ते 28 या वर्षापर्यंत तो पोलीस भरतीचा आवेदन अर्ज करू शकतो. म्हणजे खुला जो प्रवर्ग आहे तो 18 ते 28 मध्ये असेल तर तो पोलीस भरतीचा आवेदन अर्ज करू शकतो. 29व्या वर्षी तुम्हाला चान्स नाहीये. त्याच्यानंतर ज्या खुल्यानंतर ज्या पण कास्ट आहेत त्याच्यामध्ये 5 वर्षाची तुम्हाला सूट दिलेली, 5 वर्षाची सूट तुम्हाला दिलेली. मग तुम्ही SC असेल, NTC असेल, OBC असेल, कोणतीही कास्ट असेल तुमची, तुम्हाला 5 वर्षाची सूट दिलेली आहे. म्हणजे 18 ते 33 या वर्षापर्यंत तुम्ही आवेदन अर्ज करू शकता. त्याच्यानंतर जो प्रकल्पग्रस्त प्रवर्ग आहे, भूकंपग्रस्त प्रवर्ग आहे, त्यांना 18 ते 45 या वयापर्यंत तुम्ही आवेदन अर्ज करू शकता.
हे झालं वयाची मर्यादा. त्याच्यानंतरचा मुद्दा असेल आपलं मैदानाचं स्वरूप कसं असेल. सर्वप्रथम आपल्याला आवेदन अर्ज करायचा असतो आणि तुमची पोलीस भरती करत असाल तर सर्वात प्रथम तुमची मैदानी चाचणी होती. मग त्याचं स्वरूप कसं असेल? त्याचं स्वरूप असं असेल की पुरुषांसाठी 3 इव्हेंट असतील आणि महिलांसाठी पण 3 इव्हेंट असतील पोलीस शिपाईसाठी. पुरुषांसाठी पहिला इव्हेंट असेल तुम्हाला गोळाफेक, दुसरा इव्हेंट असेल 100 मार्क 100 मीटर आणि तिसरा इव्हेंट असेल तुम्हाला 1600 मीटर. महिलांसाठी पहिला इव्हेंट असेल गोळाफेक, दुसरा इव्हेंट असेल 100 मीटर आणि तिसरा इव्हेंट असेल 800 मीटर. आता याची मार्किंग आहे. मार्किंग म्हणजे आपल्याला माहिती आहे की 50 मार्काचं आपलं फिजिकल होतं. गोळाफेक सेम महिलांसाठी आणि पुरुषांसाठी 15 मार्क्स असेल. 100 मीटर सेम पुरुषांसाठी आणि महिलांसाठी 15 मार्क्स असेल आणि 1600 मीटर पुरुषांसाठी 20 मार्क्ससाठी असेल आणि महिलांसाठी 800 मीटर 20 मार्क्ससाठी असेल. त्याच्यामध्ये तुम्हाला कटिंग आहे. पुरुषांना 5-10 मध्ये जो येईल त्याला 1600 आउट ऑफ म्हणजे 20 पैकी 20 मार्क्स आहेत. त्याच्यामध्ये 100 मीटर जर तुम्ही 11.50 सेकंद मध्ये मारले तर तुम्हाला तिथं 15 पैकी 15 मार्क्स आहेत. त्याच्यामध्ये गोळाफेक आहे. गोळाफेक पण तुम्ही 8.50 सेंटीमीटर टाकला तरी तुम्हाला 15 पैकी 15 मार्क्स आहेत. सेम महिलांना पण प्रवर्गासाठी तेच असेल. त्याच्यानंतर तर तुमचा घटक असेल SRPF police. SRPF पोलीसला पण तुम्हाला 3च इव्हेंट असतील. त्याच्यामध्ये तुमचा पहिला इव्हेंट असेल 5 किलोमीटर, त्याला 50 पैकी 50 म्हणजे तो 50 गुणांसाठी इव्हेंट आहे. दुसरा इव्हेंट असेल तुमचा 100 मीटर, तिसरा इव्हेंट असेल तुमचा गोळाफेक. म्हणजे आपली जसं की पोलीस शिपाई या घटकासाठी तुमचं 50 गुणांचं मैदानी चाचणी होती, तशीच तुमची SRPF ची 100 गुणांची मैदानी चाचणी होती. मी मगाशीच सांगितलं की SRPF साठी महिला प्रवर्ग आवेदन अर्ज करू शकत नाही. आणि शेवटचा घटक असेल तुमचा चालक पोलीस. त्याच्यामध्ये पुरुषांसाठी 2 इव्हेंट असतील आणि महिलांसाठी पण 2 इव्हेंट असतील. पुरुषांना 1600 मीटर असेल, दुसरा इव्हेंट असेल गोळाफेक आणि महिलांना पहिला इव्हेंट असेल 800 मीटर आणि दुसरा इव्हेंट असेल तुम्हाला गोळाफेक. 1600 मीटरसाठी 30 गुण असतील, गोळाफेकसाठी 20 गुण असतील. महिलांसाठी पण सेम असेल, 800 मीटरसाठी 30 गुण असतील आणि गोळाफेकसाठी 20 गुण असतील. म्हणजे चालक हा तुमचा 50 मार्काचा तुमची मैदानी चाचणी होती. आणि ज्या वेळेस तुमची मैदानी चाचणी होती त्याच्यानंतर तुमचं कास्ट वाईज मैदानी चाचणीचं सर्वप्रथम मेरिट लागतं कास्ट वाईज. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर का तुम्ही त्या मेरिटला बसला तर तुम्हाला 100 गुणांच्या पेपरसाठी बोलवलं जातं. मग लेखी परीक्षेचं स्वरूप कसं असेल? त्याच्यामध्ये तुम्हाला 4 विषय असतील. मराठी व्याकरण 25 गुणांसाठी असेल, गणित 25 गुणांसाठी असेल, बुद्धिमत्ता 25 गुणांसाठी असेल आणि जनरल नॉलेज तुम्हाला 25 गुणांसाठी असेल. असा आपला एकूण 100 गुणांचा पेपर होईल. तुम्हाला त्याच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम नसते, जसं की आपण बाकीचे एक्झाम बघतो की 1/3 असतं, 3 चुकले तर 1 कट होतं किंवा 0.5 असे निगेटिव्ह सिस्टीम असते, निगेटिव्ह मार्किंग असते. ते पोलीस भरतीला नाही. 100 गुणांचा पेपर, 1 चुकला 1 कट, बरोबर आला 1 बरोबर, असं म्हणून तुमची शेवटी फायनल तुमचं 150 गुणांचं, जसं की आपण मगाशी बघितलं 50 गुणांची तुमची जर पोलीस प्रवर्ग पोलीस घटक बघितला, मग तो चालक पोलीस असेल, मग तो जिल्हा पोलीस असेल, हा जर प्रवर्ग आपण बघितला किंवा तो जेल पोलीस असेल, तर हा घटक जर बघितला तर ह्याचे तुमचे 150 पैकी तुमचं फायनल मेरिट लागलं जातं कास्ट वाईज आणि वॅकन्सी वाईज. आणि जर का SRPF हा घटक असेल तर ह्याच्यामध्ये तुमचं 200 गुणांपैकी मेरिट लागेल, मग जे काय असेल ते असेल. तर मी हे तुम्हाला संपूर्ण ह्याच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत एकदम शॉर्टकटमध्ये मी सांगितलेलं आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी समजून घ्या. जर आपण ह्या क्रायटेरियात येत असेल तर पोलीस भरतीमध्ये या. जर तुम्ही ह्या कुठं ह्या मी जेवढं जेवढं आतापर्यंत तुम्हाला सगळं स्वरूप सांगितलं, ह्या स्वरूपामध्ये जर आपण बसत नसाल तर मला वाटतं ह्या क्षेत्रात न आलेलं बरं. वेळ परत मिळणार नाहीये, वय पण परत मिळणार नाहीये. म्हणून परिपूर्ण एखाद्या घटकामध्ये आपण आवेदन अर्ज करणार आहे तर त्याची खात्री करा, त्याची माहिती घ्या आणि ह्या पूर्णपणे जी मी माहिती सांगितली त्याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तर 100% तुम्ही पोलीस भरती करा. आणि एकदा का याच्यामध्ये उतरला तर तुम्हाला याच्यामध्ये यशस्वी होणे होणेच आहे. अजूनही कुठल्या या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना काय अडचण असेल, काय विचारपूस करायची असेल तर तुम्ही 100% कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा किंवा माझा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा स्वतःचा नंबरही देतोय, मला फोन केला तरी चालेल. दुसरं असं मी कायम प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, त्या महाराष्ट्रातील बऱ्याच मुलांच्या बऱ्याच समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याच्यासाठी आपण Subhav career Academy असा एक टेलिग्राम पण चॅनल आहे आपला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीही लिंक देतोय, त्या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. त्या चॅनलवरती आम्ही आठवड्यातून जे अकॅडमीचे 2 पेपर होतात, बुधवार आणि शनिवारी 100 गुणांचा, फ्री स्वरूपात कुठलीही फी न आकारता त्याच्यामध्ये आम्ही तो पेपर तुम्हाला देतो, त्याचा तुम्ही फायदा घ्या. आणि जर का कोणाला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांनी मी याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याबाबत माहिती घ्या आणि प्रवेशही घेऊ शकता. आपल्याकडे निवासी आणि अनिवासी अशा दोन्हीही बॅचेस सुरू आहेत. भेटूया लवकरच. जय महाराष्ट्र, जय भारत.